कुठल्याही सीझनमध्ये इडली कशी बनवायची ते तुमच्यासोबत शेअर करते. इथं डाळ तांदूळ घेतलेला आहे, परफेक्ट प्रमाण आहे डाळ तांदळाचं. इथं बघू शकता, ज्या वाटीनं मी तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने डाळ मोजून घेतली. 4 वाट्या तांदूळ, 1.25 वाटी उडदाची डाळ, हे परफेक्ट प्रमाण आहे इडली बनवण्याचं. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, डाळ आणि तांदूळ एकत्रच भिजवून. तर इकडे 7 ते 8 तास तांदूळ आणि डाळ भिजवून घेतलं. त्यानंतर याला आता व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ मिक्स करून घेतलं. मी एकत्रच भिजवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही वेगवेगळं भिजवलं तरी काहीच हरकत नाही. तर इकडे बघू शकता, डाळ आणि तांदूळ भिजवलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं, थोडंसं पाणी घालून याला वाटून घेतलं. इथं सगळं मिश्रण वाटून घेतलं. 1 वाटी पोहे यामध्ये घातले. पोहे कमीच घालायचे, कारण आपल्या इडल्या ना जास्त चिकट होतात, म्हणून पोहे 1 वाटीच घालायचे, ज्या वाटीनं डाळ तांदूळ मोजून घेतलं त्या वाटीनं. तर इकडे बघू शकता, सगळं पीठ आपलं बारीक वाटून झालेलं आहे. त्यामध्ये घातली 1 चमचा मेथीची पूड. मेथीची पूड 1 चमचा घालून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. पीठ भिजवताना मेथीची पूड 1 चमचा घालायची आहे. इकडे बघू शकता, आता यामध्येच इथे लगेच आपण खोबऱ्याची चटणी बनवून घ्यायची. ओलं खोबरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, साखर, मीठ, डाळे आणि यामध्ये घातली थोडीशी कोथिंबीर आणि दही घालून याला मस्त असं वाटून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून याला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीची इथे चटणी बनवून घेतली. चटणीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं, जिरे मोहरी घातली, कढीपत्ता घातला, थोडीशी कोथिंबीर, किंचितभर हळद आणि हवी तशी पातळ घट्ट चटणी बनवायची. वरून त्याला फोडणी घालायची. मस्त अशी चटणी तयार झाली. बघा, मस्त लागते, करून बघा नक्की. सांबर बनवायचं आहे. सांबरसाठी मसूर डाळ आणि मूग डाळ समप्रमाणात घेतली, स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये 2 बटाटे घातले चिरून, स्वच्छ साल काढून आणि याला कुकर लावून घेतला. कुकरमध्ये मस्त असे 3 ते 4 शिट्ट्या करून डाळ आणि बटाटे शिजवून घेतले. इकडे आपण ग्रेव्ही तयार करून घ्यायची. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण एकत्रच वाटून घ्यायचं. इकडे गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल घातलं, त्यामध्ये जिरे मोहरी घातली, कढीपत्ता आणि तयार करून घेतलेली पेस्ट घातली. याला मस्त असं ग्रेव्हीला या परतून घ्यायचं तेलामध्ये. इकडे बघू शकतात, ग्रेव्ही परतली, त्यामध्ये आवडीनुसार तिखट घालायचं, लाल तिखट, गरम मसाला, सांबर मसाला आणि काळा मसाला घातला, आवडीनुसार घातला. इथं आपण डाळ शिजवून घेतलेली ती घातली फोडणीमध्ये. आपल्याला जेवढं हवं तेवढं सांबर बनवलं आणि इकडे बघू शकता, या सांबरला मस्त अशी उकळी काढून घेतली, चवीनुसार मीठ घातलं. हे बघा, सांबर तयार झाला. आता जरी फेस दिसत असला तरी थंड झाल्यावरती यावरती मस्त असा कट आलेला आहे. बघा, सांबर सुद्धा तयार झालं. आता दुसऱ्या दिवशी पीठ बघा मस्त असं भिजलेलं आहे. मस्त अगदी सोडा न वापरता इथं आपण इडल्या बनवतोय. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर याला हलवून घ्यायचं. गॅसवरती आता आपण इडलीचं पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये या डिशा घेतलेल्या आहेत इडलीच्या. या डिशामध्ये थोडं तेल लावून याला 5-10 मिनिटं वाफवून घ्यायचं. मस्त अशा इडल्या वाफवलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. बघा, इडली सांबर चटणी ही एकाच व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनेलवर तुम्ही जाऊन त्रिकोणावर क्लिक करा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला तर सबस्क्राईब करा.